Satara परिसरात असं एक आंब्याचं झाड आहे ज्याला दिवाळीच्या पहिल्या दिवशी आलेला मोहर यवतेश्वराच्या पिंडीवर वाहून वार्षिक यात्रोत्सवास प्रारंभ होतो. साताऱ्याहून जागतिक वारसा स्थळ म्हणून ख्याती असलेल्या कास पठाराकडे जाताना यवतेश्वर गावाच्या हद्दीतील साई मंदिराच्या पुढील बाजूस डाव्या हाताला हा विशालकाय आम्रवृक्ष मोठ्या दिमाखात उभा आहे. हे विशाल आणि महाकाय आंब्याचे झाड फार जुनं असून याचा विस्तार गगनभर असल्याचे दिसून येते. याचे खोड प्रचंड मोठे असून फांद्यांनी आपले बाहू आकाशाकडे उंचावल्याचे दिसून येते. आश्विन अमावस्येच्या दिवशी यवतेश्वर मंदिरातून एक पालखी या देवाच्या आंब्याच्या परिसरात दाखल होते. गुरव समाजातील मंडळींपैकी काही लोक या झाडावर चढतात, मोहोर आणि छोटे छोटे आंबे शोधू लागतात. विशेष म्हणजे कोणत्या ना कोणत्या देवाच्या भक्ताला येथे मोहोर किंवा आंबे सापडतातच. याची शहानिशा करण्यासाठी म्हणून तुम्ही यवतेश्वर आणि सांबरवाडी येथील कोणाकडेही चौकशी केलीत तर ते हेच सांगतील की दरवर्षी या आंब्यावर मोहोर हा सापडतोच. तसा तर हा हंगाम satara भागातील आंब्यांना काही मोहोर येण्याचा नव्हेच. सध्या डिसेंबर महिन्याच्या शेवटास झाडाकडे पाहिले तर या झाडावर अजूनही कुठेच मोहोर आलेला दिसत नाही. तरी देखील येथील मोहोर याही वर्षीच्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी झालेल्या यात्रेत वापरला गेला.
हे देवाचं झाड आहे आणि देवाच्या झाडाचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी यवतेश्वराची यात्रा ही अश्विन अमावस्येला असते आणि त्या दिवशी बरोबर ह्या आंब्याच्या झाडाला मोहर पण येतो आणि छोटे छोटे आंबे पण लागतात. तो मोहर जोपर्यंत यवतेश्वराच्या महादेवाच्या पिंडीवर वाहिला जात नाही तोपर्यंत यात्रा सफल पूर्ण होत नाही. तर आख्यायिका अशी आहे की दरवर्षी बरोबर याच दिवशी इथं मोहर पण येतो आणि आंबे पण येतात. मी आता त्याची शहानिशा करण्यासाठी यवतेश्वर देवस्थानचे जे गुरु आहेत त्यांना देखील विचारलं, त्यांनी देखील तेच सांगितलं.
कास पठाराकडे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात प्रचंड गर्दी होते. मात्र याच मार्गावरून प्रवास करणाऱ्या लाखो पर्यटकांना या आंब्याची कसलीही माहिती नाही. या मार्गावरून तुम्ही प्रवास करत असाल तर हे झाड आवर्जून पहा आणि हा chamatkar जाणून घेण्यासाठी यवतेश्वर मंदिरातील पुजाऱ्यांना अवश्य भेटा.